ज्या गायीला राज्यमातेचा दर्जा दिलाय, गोवंश हत्या बंदीचा कायदा या सदनाने पास केलेला आहे, त्या कायद्याचं वारंवार उल्लंघन करणारे हे लोक कोण आहेत? ही कुठली प्रवृत्ती आहे? गोवंशाचं संरक्षण करण्याकरता प्राण्यांना त्रास होऊ नये या क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. असे कार्यकर्ते जेव्हा सुओमोटो कायद्याचं पालन करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला पोलिसांकडनं त्यांना त्रास दिला जातो. पोलिसांना अशा सूचना देणार का की जो कायदा पास केलेला आहे तो कायदा अंमलात करण्याच्या दृष्टिकोनातून जे कार्यकर्ते काम करतात त्यांना पोलिसांनी सहकार्य केलं पाहिजे? व्हेरिफिकेशन करून अशा कार्यकर्त्यांना काही I card देणार का? आणि कायद्यात जो बदल आणणार आहे तो किती दिवसात आणणार, असा माझा चौथा प्रश्न आहे.